Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं अश्विनीच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज पोळा आहे, पोळ्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी आज बनवणार आहे पुरणपोळी. तर बघा पुरणपोळी बनवत आहे. <laughs> मी डाळ वगैरे शिजून घेतली.
हाय.
आमची टेक्निक बघा, आमच्याकडे पुरणपात्र नसल्यामुळे आम्ही चाळणीनं पुरण करत आहोत. <laughs> माझे लेकरं मदत करत आहेत मला. बघा किती धिंगाणा लावून ठेवला लेकराईनी. अगं दाखव पुरण, दाखव कसं आहे बघा, दाखव वर कर.
आणि
तर पुरण बघा मस्त पुरण पात्रातून काढल्यासारखं पुरण होते.
एकदम अबे
आमच्याकडे पुरण पात्र नाही ना, त्याच्यामुळे आम्ही असं करतो. पण आमची टेक्निक कशी आहे, <laughs> छान आहे का
छान.
बघा. माझे लेकर काय करतो,
हाय. आम्ही याला याच्या खालती काढता
धिंगाणा चालू आहे सगळा, धिंगाणा धिंगाणा.
खायला या झालं की
या मग आमची पुरणपोळी खायला. आम्ही मी पुरणपोळी बनवल्यावर दाखवते कसली पुरणपोळी बनती.
लय भारी बनवते माझ्या मम्मीला, लय भारी येते पुरणपोळी बनवून. आम्हाला बिंची.
पटपट करा चला.
उई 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 चकल अंकल, चकल अंकल, घेऊन आला गाणं.
बाबा कुठे टाकायलास तू?
लेकरं कुठला कुठं करायला तर मला करू दे ना गेले. मी करायला लागले, मला म्हणाले नाही करायचं नाही करायचं, सो त्यानंच करायला लागले.
इकडे कर ना. उई उई.
तर मग म्हणलं करा.
टिनिंग टिनिंग टिनिंग.
त्यांना हात वगैरे स्वच्छ धुवायला लावलेत, मग करायला लागले. त्या चाळणीनं खूप आग होती हाताची, घासून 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 ते नॉर्मल घासायले.
आमची नाही होत, आमची नाही होत.
तर मागच्या वेळेस मी एकदा केलं तर असली हाताची आग होत झाली, दिवसभर आग झाली हाताची.
आग झाली तर मग आग और पाणी किती काय मग आग और पाणी किती टक्कर तिची.
हम्म. चला तर मग आता माझं हे झालेलं आहे. आता याच्यामध्ये साखर वगैरे टाकून शानी त्याला पुरण बनवून घेते, नंतर माझी पुरणपोळी दाखवते.
थांबा थांबा, अजून आमचं पाकी आहे. आमच्या आत पाकी बी नाही थोडं.
तर आमच्या इकडे पाऊस बघा, दोन दिवस झालं आमच्या इकडे पाऊस चालू आहे. दिसतो का? भुरभुर भुरभुर चालू आहे, जास्त पण नाही. आमच्या नांदेडला तर खूप पाऊस पडला म्हणा.
हॅलो गाईज, माझी मम्मी बघा आता पुरणपोळी करायली. बघा
तुम्हें कितना मिलेगा तो हम बता देंगे,
माझी मम्मी पुरणपोळी बनवायली.
प्यार करते हैं सनम, मौका मिलेगा तो बता देंगे.
बघा चांगली बनायली माझी मम्मी बनवायली पुरणपोळ्या. तुम्ही कितना प्यार. आता माझी मम्मी टाकत आहे बघा. आता इथं ती इथे माझ्या मम्मीची पुरणपोळी बघा किती छान आहे.
तर मित्रांनो, या पुरणपोळी खाण्यासाठी. तर बघा, आमटी, दूध, पुरणपोळी, भात. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा आणि चला, आता मी जेवण करते. बाय. खूप भूक लागली, पुरा दिवस माझा याच्यातच गेला आज.